अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS-95 पेन्शनबाबत सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केला निकाल, जाणून घ्या अधिक माहिती. 25 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत नवीन पेन्शन हवी आहे. रुपये 7,500 सरकारने शेवटच्या काळात त्यांचे म्हणणे ऐकावे अशी निवृत्तीवेतनधारकाची इच्छा आहे. पेन्शनर रामकृष्ण पिल्लई यांनी सोशल मीडियावर व्यक्त केले. कर्मचारी पेन्शन योजना पेन्शनधारकाच्या दुःखाला हाताशी धरून कमेंटची उधळण. शेखर मंत्री आदी नारायण भावुकपणे लिहितात की तेही देवाच्या बुलवाईची वाट पाहत कतारमध्ये आहेत. मी 73 वर्ष ओलांडली आहे. माझी पत्नी 3 वर्षापूर्वी देवाच्या मंदिरात गेली होती. तसंच कुमारसन मरियप्पन म्हणाले, 2014मध्ये मोदी सत्तेत आले होते. मग EPF पेन्शनमध्ये एका पैशाची वाढ झाली नाही. पण 8 वर्षात मोदींनी अदानींना जगातला दुसरा सर्वात श्रीमंत बनवला, जो भारतातील सर्वात श्रीमंत अमीरांच्या यादीतही नव्हता. रवींद्र कंडुकुरी यांनी नाराजी व्यक्त केली आणि म्हणाले, पंतप्रधान मोदीजींनी EPS पेन्शनर्सबद्दल दया नाही. सुब्रमणियम EV यांनी लिहिले, EPS-95 किमान पेन्शनमध्ये वाढ ही मोदीसाठी मोठी उपलब्धी असेल. चित्ती प्रसादराव खूपच निराश दिसत आहेत. पेन्शनर फंड बोला काही नाही. हे सरकार EPS-95 पेन्शनधारकाच्या पेन्शन वाढीबाबत काही करू शकत नाही. त्यांना फक्त मताचे आणि सत्तेचे राजकारण करायचे आहे. सुनील पुरी चांगलाच संतापला. महाराष्ट्र निवडणुकीत भाजपला मत देऊ नका. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची पर्वा न करता आमच्या पेन्शनमध्ये वाढ होणार नाही. रामकृष्ण पिल्लईंनी दिली अनेकांना उत्तरे आणि लिहिलं, सुनील पुरी, काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल? तुम्ही ते वाचले आहे का? जर तुम्हाला खात्री असेल की तुम्हाला तुमच्या पेन्शनपासून बेकायदेशीरपणे वंचित ठेवण्यात आले आहे, त्यामुळे उच्च न्यायालय की सर्वोच्च न्यायालयात अवमाननाची केस दाखल करा. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.